मुंबईमध्ये उद्या नेमकं शाळांना तर सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, काय नेमकं प्रशासनानं महापालिकेनं म्हटलेलं आहे आणि उद्या काय चित्र असू शकेल मुंबईमध्ये?
आज आपण बघितलं की आज मुसळधार पाऊस झालेला होता. सकाळच्या सत्रातल्या शाळा सुरू होत्या, मात्र पाऊस बघता दुपारच्या सत्रातली शाळा असेल, महाविद्यालय असेल त्यांना सुट्टी देण्यात आली आणि उद्या देखील मुंबईला red alert आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मुंबईतील सगळ्या शाळांना उद्या सुट सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. एवढंच नव्हे तर सतर्क राहण्याचा इशारा हा mumbai police असेल, मुंबई महापालिका असेल यांनी दिलेला आहे आणि जर अत्यावश्यक गोष्टींसाठी गरज असेल तरच बाहेर पडा असं आवाहन देखील मुंबईकरांना करण्यात आलेलं आहे. आज आपण बघितलं की आज अचानक रात्रीपासून पाऊस पडत होता आणि सकाळची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. रस्त्यांवरती प्रचंड वाहतूक कोंडी होती, रेल्वे सेवा देखील विस्कळीत झाली होती आणि त्याचा परिणाम हा मुंबईकरांना प्रचंड मनस्तापाचा सामना करावा लागला. उद्या देखील मुंबईला red alert असल्याने आजची आजच्या परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्रशासनाने उपाययोजना केलेल्या आहेत. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर गरज असेल, अत्यावश्यक असेल तरच बाहेर पडा असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. अमोल.
निश्चित धन्यवाद सचिन गाड आणि राजू सोनवणे तुम्हाला दोघांनाही. mumbai आणि ठाणे या दोन्ही महत्त्वाच्या शहरातली परिस्थिती, अपडेट्स आणि उद्याचं चित्र काय असू शकेल याच्या शक्यता आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.